नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. वाढलेल्या थंडीच्या पार्श्वभूमीवर केडीएमसी आयुक्त संजय जाधव यांनी केली बेघर निवारा केंद्राची पाहणी. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील बेघर नागरिकांना सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निदर्शनानुसार डोंबिवली पूर्वेतील पांडुरंगवाडी येथे तसेच टिटवाळा परिसरात आणि कल्याण पश्चिम येथे महापालिकेने बेघर व्यक्तींसाठी बेघर निवारा केंद्राची व्यवस्था केलेली आहे. या बेघर निवारा केंद्रात बेघर व्यक्तींना नाश्ता, जेवण, स्नानासाठी गरम पाणी व तात्पुरत्या निवाऱ्याची व्यवस्था महापालिकेमार्फत केली जाते. काल कल्याणमध्ये वाढलेल्या थंडीच्या पार्श्वभूमीवर समाज विकास विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांनी रात्री 11 वाजता कल्याण पश्चिम येथील क प्रभाग नजीक तात्पुरत्या स्वरूपात उभारलेल्या बेघर निवारा केंद्राला तसेच डोंबिवली पूर्व येथील पांडुरंगवाडीमधील सावली निवारा केंद्राला भेट देऊन तसेच बेघरांसाठी उपलब्ध असलेल्या सोयी सुविधांची पाहणी केली. रात्रीच्या वेळी असलेल्या कडाक्याच्या थंडीचे स्वरूप पाहता येथील बेघर नागरिकांना पांघरण्यासाठी पुरेशा प्रमाणात चादरी उपलब्ध आहेत याची त्यांनी खातरजमा केली आणि बेघर व्यक्तींची आपुलकीने विचारपूस केली. सध्या कल्याण डोंबिवली परिक्षेत्रात असलेल्या थंडीच्या पार्श्वभूमीवर महापालिका क्षेत्रातील नागरिक व NGO यांनी रात्रीच्या वेळी रस्त्यावर उघड्यावर झोपलेली एखादी बेघर व्यक्ती आढळून आल्यास या संदर्भात त्वरित महापालिका समाज विकास विभागाशी संपर्क साधण्याचे आवाहन पालिकेने केले आहे. तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.